Subhash बापूंना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले, मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असतं, पण इथून पुढं इथून पुढं इथून पुढं कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास आणू.
दादा, एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे, सभापती करताना दमछाक होईल असं म्हटलं जात आहे, काय याचा निर्णय देखील?
बिलकुल, हे बघा, सगळे प्रमुख नेते येतात आहेत, माने साहेब आहेत, हसापूर साहेब आहेत, शोधार साहेब आहेत, आपण त्यांना सगळ्यांनाही विचारा. त्यामुळे कुठलीही स्पर्धा कुठलीही चुरस नाही, आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो, समपचार निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.
आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिन दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतं आम्हाला सोसायटी मतदारसंघातनं पडलेले आहेत. व्यापाऱ्याचे दोन पण आले, हमाल तोलावर आलाय. ग्रामपंचायतमध्ये आम्ही कुठं चुकलो आणि आम्हाला ते बारकाईने निरीक्षण करावं लागेल. आणि जरी ते तीन जरी निवडून आले असतील, मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्यानं करू. मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे कशा पद्धतीने चालतं याचा पण योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू. सभापतीचं वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही. जे माननीय सचिन दादा असून आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ठरवू आणि आमच्यात काय झालं तर माननीय मुख्यमंत्री जे करतील त्यांच्यात ठरवू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.